चायनाचा बेदाना पाकिस्तानमध्ये येतो आणि तिथल्या व्यापाऱ्यांची पाकिस्तानच्या आणि अफगाणिस्तानच्या काहीतरी व्यावहारिक साठवलोट आहे, मिलीभगत आहे आणि तिथनं तो बेदाना तिथं अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये भरला जातो, त्यांची इनव्हॉइस केली जाते आणि तो पाकिस्तानमधनं चीनचा बेदाना अफगाणिस्तानचा म्हणून आपल्याकडे येतो.
हम्म. मिलीभगत आहे त्या. हम्म. हम्म. आपल्याकडे येतो.
दुसरं इराक इराणचा बेदाना पण अफगाणिस्तानमध्ये येतो, तिथनं तो बेदाना भारतात येतो अफगाणिस्तानचा म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
असा बेदाना ह्यो पन्नास पंचावन्न हजार टन ह्या इतर देशांचा अफगाणिस्तानला आयात कर नसल्यामुळे त्या मार्गे येतो आणि त्याचा फटका सगळ्यात मोठा ह्या द्राक्ष शेतीला बसायला लागला. ही कधी लक्षात आलं? ही गेली अनेक वर्ष चालू आहे.
चालू आहे.
ज्या वेळेला भारत पाकिस्तान पहलगाम मॅटरमुळं युद्ध झालं आणि पाकिस्तानच्या बॉर्डर सगळ्या बंद झाल्या, अटारा बॉर्डर असेल किंवा आपली वाघा बॉर्डर असेल, बाय रोड, त्या सगळ्या बंद झाल्या आणि बेदाना ते बंद झाल्यामुळं थांबला गेला आणि इकडं भारतातल्या बेदाण्याचा भाव वाढायला लागला.
बरोबर. वाघा वाढायला लागले.
म्हणजे ह्याच्यात आपल्या बेदाण्याचा भाव न वाढण्याची दहा वर्षातली कारणं काय ती तर ही ही त्या युद्धामुळं आमच्या लक्षात आलं.
हम्म, हम्म, हम्म.